नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारीसाठी फक्त 10 ओळींचे अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. संविधानामुळे आपल्याला हक्क व अधिकार मिळाले. हा दिवस आपल्याला एकता आणि बंधुभावाची शिकवण देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankar Deshing अवश्य सबस्क्राईब करा.